Nashik मधून पावसासंदर्भातली एक महत्त्वाची बातमी. सलग तिसऱ्या दिवशी सुद्धा Nashik मध्ये पावसाची संततधार सुरूच आहे आणि पुढील अठ्ठेचाळीस तासांसाठी अजूनही Nashik ला ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. तर गंगापूरसह दारणा, पालखेड, कडवा, पुणेगाव, गौतमी गोदावरी आणि नांदूर मधमेश्वर या धरणातनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे आणि त्यामुळे गोदावरीचा पूर अद्यापही कायम आहे. नदीकाठी राहणाऱ्या नागरिकांना यामुळे सतर्कतेचा इशारा देण्यात आला. दरम्यान इथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अभिजित सोनवणे यांनी.
गोदावरीची पूर परिस्थिती सलग तिसऱ्या दिवशी कायम आहे. मी आत्ता गोदाघाटाच्या परिसरामध्ये आहे. आत्ताची देखील आपण जर दृश्य पाहिली तर संपूर्ण रामकुंड आणि गोदाघाटाचा परिसर पूर्णपणे गोदावरीच्या पाण्याखाली गेलेला आपल्याला पाहायला मिळेल. जी लहान मोठी मंदिरं आहे या सगळ्या गोदाघाटाच्या परिसरामध्ये ती मंदिरं देखील पूर्णपणे पाण्याखाली गेलेली आहे. अनेक मंदिरांना पुराच्या पाण्याचा वेढा पडलेला आपल्याला पाहायला मिळतोय. तर समोर जे छोटे पूल आहेत ते पूल देखील पाण्याखाली गेलेले आहेत. गेल्या तीन दिवसापासून Nashik मध्ये गोदावरीला पूर परिस्थिती कायम आहे. गंगापूर धरणातून आत्ता देखील आठ हजार चारशे चोवीस क्युसेक वेगानं गोदावरी नदीपात्रात पाण्याचा विसर्ग केला जातो आहे. तर होळकर पुलाखालून देखील जवळपास बारा हजार क्युसेक वेगानं गोदावरी नदीपात्रामध्ये पाणी सोडलं जात आहे आणि परिणामी संपूर्ण रामकुंड आणि गोदाघाटाच्या परिसरामध्ये आपल्याला ही पूर परिस्थिती निर्माण झालेली पाहायला मिळेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.